सांगतोय, माझ्या तिकडे गाड्या आहेत, गाड्या जर कोणी गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माय टाकीन पोलीसवाल्याची, माय टाकीन पोलीसवाल्याची, लक्षात घ्या. ऐकलं का? हा, शांत राहा, शांत राहा. तुमच्या हवा असू द्या, काही अफवा असेल कोणाची, काही असेल, पण पोलिसांची जिम्मेदारी ती. जे कोणी इथं प्रणय जी, आपको हम रिक्वेस्ट कर रहा है, आपके वहां लोग भेजो, मेरे गाड़ी को एक भी, ए, थांब, शांत राहा, कोणी बसू नका. जे.
तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा व्हिडिओ आहे मेघनाताई बोर्डीकर यांच्या वडिलांचा. आता हा व्हिडिओ निश्चितच जुना आहे, पण हा व्हिडिओ पुन्हा एकदा ट्विट करण्यात आला, पुन्हा एकदा शेअर करण्यात आला रोहित पवार यांच्याकडनं. रोहित पवार यांच्या फेसबुक वॉलवरनं हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या व्हिडिओच्या संदर्भाने रोहित पवार, सुप्रियाताई सुळे तसेच इतर नेत्यांनी देखील यावरती भाष्य केलेलं आहे. मेघनाताई बोर्डीकर यांचे वडील हे ज्यावेळेस पोलीस कर्मचाऱ्यांना बोलत असताना हा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मेघना बोर्डीकर यांचे वडील जे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमदार राहिलेले आहेत, ते अक्षरशः शिव्या देताना दिसतात. अतिशय खालच्या पातळीची ही शिवी आहे आणि ही शिवी त्या कर्मचाऱ्यांना दिली जाते, प्रशासनातील कर्मचाऱ्यांना दिली जाते आणि अशा प्रकारची शिवीगाळ ही भर सभेमध्ये, भर स्टेजवरनं होते आणि तरी देखील काही होत नाही असं या पोस्टच्या संदर्भाने रोहित पवार यांचं म्हणणं असावं. रोहित पवार यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरनं हा व्हिडिओ शेअर केलेला आणि एवढंच नाही तर रोहित पवार हे या व्हिडिओच्या संदर्भाने आपल्याला हे सांगू इच्छित आहेत की मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकरणं हे खूपदा बघायला मिळतात. आता मेघना बोर्डीकर आणि त्यांचे वडील यांचं जे कार्यक्षेत्र आहे हे जिंतूर मंठा असं कार्यक्षेत्र आहे. या कार्यक्षेत्रामध्ये ह्या अशा पद्धतीच्या सभा होतात आणि या सभांमधनं अशा पद्धतीची वक्तव्य ही भर सभेत केली जातात, असंच हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार. तर मंडळी, या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे? रोहित पवार यांनी शेअर केलेला हा व्हिडिओ जुना जरी असला तरी हा भर सभेतला व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.